सिंचन घोटाळ्याचे आरोप असणाऱ्यांनाही मोदींनी पक्षात घेतलं संजय राऊत. जागा वाटपाबाबत अंतिम चर्चा झाली आहे. महाविकास आघाडी, वंचित आघाडी महत्त्वाचा घटक आहे. अठ्ठेचाळीस जागांवर चर्चा पूर्ण झाली. कोणत्याही जागेवर मतभेद नाही. वंचित आघाडीचे नेते काही बैठकीमध्ये हजर होते. कालच्या बैठकीत देखील हजर होते. काल त्यांच्याकडून एक प्रस्ताव आलेला आहे. सत्तावीस जागांवर त्यांनी निवडणुकीची तयारी गेल्या काही महिन्यांपासून सुरू केली आहे. आम्ही देखील केली आहे. प्रत्येक पक्षाने केली आहे. यावर चर्चा करून काही निर्णय झालेले आहेत. वंचित बहुजन आघाडी हा देशातील हुकुमशाही विरोधात प्रभावी पक्ष आहे. वंचित आघाडीची जी हुकुमशाही विरोधात भूमिका आहे तीच महाविकास आघाडीची भूमिका आहे. sharad pawar यांचा हात धरून मी राजकारणात आलोय. sharad pawar हे माझे राजकीय गुरु आहेत असं पंतप्रधान मोदी म्हणाले होते. महाराष्ट्रातील किंवा देशातील सगळ्यात मोठा घोटाळा कोणता असेल तर तो आदर्श स्कॅम असं मोदी म्हणाले होते. सिंचन घोटाळा करणाऱ्यांना आम्ही सोडणार नाही असं मोदी म्हणाले होते. मात्र त्यांनी वंचित पवारांना आपल्याच पक्षात घेतलं आणि उपमुख्यमंत्री केलं. गुजरात हे विकासाच्या मार्गावर पुढे आहे. गुजरातचा विकास झाला तर देशाचा विकास होईल असं नरेंद्र मोदी वारंवार सांगतात. अनेक प्रकल्प त्यांनी गुजरातला नेले. तसंच त्यांनी ड्रग्जचा व्यापारही गुजरातला नेला म्हणून गुजरातला हजारो कोटीचं ड्रग ड्रग्ज उतरतात. नाशिक, पुण्यात, मुंबईत ज्या प्रकारे ड्रग्जचा फैलाव झालेला आहे ते सर्व ड्रग्ज गुजरातच्या मार्गाने महाराष्ट्रात पोहोचत आहेत.
अनेक म्हणजे कोण?
पत्रकार बडगुजर यांच्यावर गुन्हा दाखल झाला.
अत्यंत सूडबुद्धीनं राजकीय हेतूनं प्रेरित होऊन हा गुन्हा दाखल झाला आहे. या संदर्भात संपूर्ण चौकशी झाली. बडगुजर यांचा याच्यामध्ये कुठेही संबंध नाही. ते आमचे जिल्हाप्रमुख आहेत. खरं म्हणजे ज्या कार्यक्रमाला बडगुजर गेले होते त्या कार्यक्रमाचं नियोजन आयोजन हे भारतीय जनता पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी केलं होतं. त्यांच्यावर कारवाई झाली नाही. त्या कार्यक्रमामध्ये भारतीय जनता पक्षाचे नाशिकमधले बहुतेक सगळे पदाधिकारी हजर होते, त्यांच्यावर कारवाई झाली नाही. पण बडगुजर यांची दोन दिवसापूर्वी नाशिक जिल्हा प्रमुखपदी नियुक्ती झाल्यावर ही कारवाई केली. ही भीती आहे. यू पी ए सरकारमध्ये जेव्हा नरेंद्र मोदी यांच्या संदर्भात एक वेगळी भूमिका घेतली होती असहकार्याची गुजरातच्या मुख्यमंत्र्यांबरोबर, तेव्हा कृषी मंत्री sharad pawar हेच नरेंद्र मोदींना गुजरातच्या कृषी सहकार या सगळ्या संदर्भात आवर्जून मदत करत होते. राजकारणापलीकडे जाऊन हे नरेंद्र मोदी यांनी वारंवार जाहीर सांगितलेलं आहे. आता एखाद्या गावात येऊन जर निवडणुकीच्या संदर्भात त्यांना काही खोटं बोलायचं असेल तर ते खोटं बोलू शकतात. जसं मोदी यांनी सांगितलं होतं की sharad pawar यांचा हात धरून मी राजकारणात आलो, sharad pawar माझे राजकीय गुरु आहेत. ही, ही, ही मोदींची वक्तव्य आहेत. आणि मुख्य म्हणजे श्रीयुत नरेंद्र मोदी यांनी असंही सांगितलं होतं की महाराष्ट्रातला आणि देशातला सगळ्यात मोठा घोटाळा कोणता असेल तर तो आदर्श स्कॅम, आदर्श घोटाळा. त्यात आदर्श घोटाळ्याच्या सूत्रधाराला त्यांनी आपल्या पक्षात घेऊन राज्यसभा दिली. मोदी यांनी असंही सांगितलं होतं की सिंचन घोटाळा जो झालाय महाराष्ट्रात सत्तर हजार कोटीचा, तो भ्रष्टाचार करणाऱ्यांना आम्ही सोडणार नाही. पण त्या सिंचन घोटाळ्याचे सूत्रधार ajit pawar यांनी त्यांना आपल्या पक्षात घेऊन उपमुख्यमंत्री केलं. त्याच्यामुळे देशाच्या प्रधानमंत्र्यावर, त्यांच्या वक्तव्यावर विश्वास ठेवावा अशी मानसिकता या महाराष्ट्रात आणि देशात नाही. ते खोटं बोलतात. गुजरात हे विकासाच्या मार्गावर पुढे आहे आणि गुजरातचा विकास झाला तर देशाचा विकास होईल असं प्रधानमंत्री मोदी वारंवार सांगत असतात. म्हणजे इतर राज्य त्यांच्या तुलनेत महत्त्वाची नाहीत. मुंबईसह अनेक राज्यातले अनेक प्रकल्प त्यांनी गुजरातला नेले. त्याचबरोबर जगातला ड्रग्जचा व्यवहार आणि व्यापारी त्यांनी गुजरातला नेले, हे त्यांनी मान्य केलं पाहिजे. गेल्या काही काळापासून लाखो कोट्यावधींचं, हजारो कोटींचं अंमली पदार्थ वेगवेगळ्या पद्धतीचे हे फक्त गुजरातच्याच बंदरावर येतात, उतरवले जातात आणि संपूर्ण देशातली तरुण पिढी ही नासवण्याचा प्रकार हा गुजरातच्या भूमीतून होत असेल तर नरेंद्र मोदींनी महाराष्ट्रात येऊन आम्हाला ज्ञान देण्यापेक्षा, प्रवचनं झोडण्यापेक्षा या देशाच्या गृहमंत्र्यांनी सुद्धा गुजरातमध्येच ड्रग्स हजारो कोटीचं का उतरत आहे याच्यावरती जर महाराष्ट्राला, देशाला मार्गदर्शन केलं तर बरं होईल. आपण पाहिलं असेल नाशिक, पुण्यामध्ये ज्या प्रकारे किंवा मुंबई शहरात ज्या प्रकारे ड्रग्सचा फैलाव झालेला आहे, हे सगळं ड्रग्स गुजरातच्या मार्गानं या भागात महाराष्ट्रामध्ये पोचत आहे. गुजरातचा उडता गुजरात झाला आहे, पण त्याचबरोबर त्यांना महाराष्ट्रासारख्या राज्यांचाही उडता महाराष्ट्र करायचा आहे का, हा माझा प्रश्न आहे. गुजरातलाच का उतरलं जात आहे? महाराष्ट्रामध्ये आपण पाहिलं असेल पुण्यातलं चित्र त्या दिवशी वेताळ टेकडीवरचं, तरुण पिढी नशेच्या अम-, अंमलात जाऊन कशी रस्त्यावर पडते, ललित पाटील कसा पळून जातोय. हा, ही ड्रग्स मुक्तीची कारवाई नाहीये, काही पकडलंय, काही पसरलंय.